हॅलो, नमस्कार. अश्विनीच्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज एक नवीन व्लॉग, नवीन डेस्टिनेशन मी घेऊन आले आहे. आज दत्त जयंती आहे, तर दत्त जयंती निमित्त आज आम्ही तुम्हाला एक दत्तश्री दत्तक्षेत्र नरसिंहवाडी हे ठिकाण तुम्हाला दाखवणार आहे. तर स्टे ट्यून विथ अश्विनी. आम्ही सगळे तयार झालोय, अद्विक तयार झालाय, श्रीषा तयार झालेली आहे आणि अभिनव तयार झालाय. चला तर मग आपण सगळेजण निघूया. Stay tune. चला मंडळी, वाडी वाडी वाडी.
काय म्हटलं नाही.
रेल्वे पुलाच्या खालून आपण चाललोय. मला हत्ती दिसला, हत्ती दिसला, हत्ती.
मला हे द्या की.
हत्ती दादाला खाऊ घ्या, हत्ती दादाला खाऊ. बघ अद्विक हत्ती बघ, आलं आलं इकडं आलं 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 आलं.
पैसे मागायला लागले ते पैसे.
आशीर्वाद द्या. अहो आशीर्वाद दिला, पैसे पडले घ्या. चालला हत्ती दादा.
कसे घेतले रे पैसे? दाखवल्या बोर्ड.
आता आपण डाव्या साईडला नरसिंहवाडी लिहिले त्या ठिकाणी टर्न घेतलेला आहे. उदगाव फाट्याला उदगाव लागलेला आहे आणि डाव्या साईडहून नरसिंहवाडीला आपण सरळ चाललेलो आहे. असे बोर्ड तुम्हाला दिसतील वाटेत. इथून आपण सरळ चाललेलो आहे. इथून नरसिंहवाडी साधारणतः आपल्याला 12 किलोमीटर दाखवतोय बघा. इथून आपण निघालेलो आहे. बाय. पण श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथे आलेलो आहे. पार्किंग झोन आहे बघा, तर गाडी पार्किंगची सोय आहे आपल्याला. तुम्ही पे करून गाडी पार्क 4 व्हीलर 2 व्हीलर करू शकताय.
हम्म.
आज दत्त जयंती असल्यामुळे भरपूर गर्दी आहे. तर चला आपण गाडी पार्क करून दर्शनाला निघूया.
आम्ही आता पोचलेलो आहोत वाडी येथे. तर इथं फेमस असे वाडीचे पेढे मिळतात, ती आता आम्ही खरेदी करतो देवासाठी. आणि तुम्ही सुद्धा इथले पेढे फेमस आहेत, तुम्ही नक्की घ्या.
मी काढतो थांबतो.
तर आपण पेढे आणि नारळ वगैरे श्रीफळ वगैरे देवाला घेणार आहे आणि दर्शनाला माझ्याबरोबर नक्की चला. स्टे ट्यून.
असू दे, देऊया ते. आता 120 रुपये पाव किलो.
छान आहे का पेढा?
आता पाव किलो द्या.
काय पाहिजे ते पाहिजे होय, घेऊया. काय पाहिजे?
50 काय? औरवाडचं फुल आहे तो.
तर आता आपण पंचगंगेच्या तीरी वसलेल्या नरसिंहवाडी दत्तक्षेत्र या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर नरसिंह सरस्वती महाराजांच्या वास्तव्यानं पावन झालेले हे नरसिंहवाडी हे ठिकाण तुम्ही शिरोळ तालुक्यात आहे. तर आपण आता दर्शनाला चाललोय. आज दत्त जयंती आहे, त्यानिमित्त आम्ही दर्शनासाठी आलोय आणि तुम्ही सुद्धा या पावन क्षेत्राला नक्की भेट द्या. आणि ही पाठीमागं आपल्याला नदी दिसते आणि हे मंदिर आहे. चला तर मग आपण दर्शन करून घेऊया. स्टे ट्यून. तर घेऊया, थांब.
पेढे गुंगवाले.
दर्शनाला अशी मोठी रांग लागलेली आहे. तर आता आपण आतमध्ये दर्शन घेऊया. दोन रांगा असतात, आतून एक ही जाते ती रांग आणि त्याच्या बाजूला एक रांग आहे. तर आपण बाजूच्या रांगेतून दर्शन घेणार आहे लहान मुलं असल्यामुळे. तर इतर वेळी तुम्हाला दर्शन हे होतंय. आणि या ठिकाणी बोटिंग सुद्धा केलं जाते. नदीमध्ये असं बोटिंग सुरू आहे बघा. सुंदर असं दृश्य, सुंदर असा निसर्ग. हा नदीचा घाट आहे आणि आपल्याला तिकडं मंदिरात जायचंय. चला लवकर रांगेतली मंडळी फास्ट चला. अद्विक चालत नाहीस तू, फास्ट चल. अशी गर्दी आहे एवढी.
गेला.
रांगेतून आम्ही दर्शनाला निघालोय.
ए तू कुठं बाहेर चाललायस?
भरपूर गर्दी आहे.
जा बैल जा जा, गेलीस की यायला येत नाही.
अडकशीला त्याच्यात. आता आम्ही वर चाललेलो आहोत. आता आपण दर्शनासाठी इथं आलेलो आहोत अगदी जवळ मंदिराच्या.
दृश्य वरचं दाखवा आणि ती पाळणा
नाही.
हा.
या ठिकाणी छान अशी सजावट केलेली आहे. पाळणा आणि हेच डेकोरेशन केलेलं आहे बघा, खूप सुंदर. हरण तर किती अगदी खरोखर वाटायला लागलं. हलता देखावा आहे हा. या ठिकाणी सुंदर असं हलता देखावा केलाय दत्त जयंती निमित्त आणि गर्दी तुम्ही बघू शकता किती आहे. अन्नपूर्णा माताचं जान्हवी माता अन्नपूर्णा माताचं मंदिर आहे. छानशी सजावट केलेली आहे. इथं काही पारायण करत आहेत. आपल्याला इथे दर्शन होतंय बघा. हे उत्तर द्वार आहे. महादबा पाटील समाधी मंदिराकडे आपण चाललोय. आतमध्ये हे मंदिर आहे, तुम्ही सुद्धा इथं दर्शनाला नक्की या. आतमध्ये समाधी घेतलेली आहे महाराजांनी. महात्मा पाटील यांची समाधी आपण बघतोय. श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर आता आम्ही महात्मा पाटील आणि दत्त दर्शन घेऊन या ठिकाणी खरेदीला आलोय. लहान मुलांचे स्टॉल वगैरे लागलेले आहेत. तर आद्विकला बॉल पाहिजे. आद्विक बघू काय पाहिजे आद्विकला?
तुला काय पाहिजे? तुला काय पाहिजे? व्हिडिओ सांग काय पाहिजे? असला बॉल पाहिजे.
असला बॉल पाहिजे. श्रीशाला काय पाहिजे?
घे सांगा.
घरात किती पण बॉल असू दे, नवीन दिसला की पाहिजे.
कुठला पाहिजे?
अजून काय बघ, बुक घेऊया काय बघ, ऍपल कुठे आहे बघ,
अश्विनी मुलांना पुस्तकं घ्यायला लागले.
ऍपल कुठे आहे? ऍपल हा छान छान घेऊया ये. चला, किती रुपयाला दादा देणार? तर इथं बाजार आहे आणि बाजारामध्ये वांगी बघू शकताय तुम्ही. वाडीचा पेढा म्हणजे इथली वांगी फार प्रसिद्ध आहेत. तर आज चला आता आपण वांगी खरेदी करूया. वांगी कशी? खूप छान अशी वांगी आहेत, चवीला सुद्धा खूप छान. ए भैया वांगी कशी? चला खरेदी झालेली आहे. आद्विकची अशी मजा सुरू आहे. ए, जत्रेला आलाय का? जत्रेला आलाय. तर आता सगळी खरेदी करून आम्ही सोमन खानावळ येथे जेवायला जाणार आहे. तुम्हाला नक्की दाखवते. तर आत्ता दर्शन वगैरे झाले, खरेदी झाल्या आणि आता आम्ही इथं बाजार संपल्यानंतर सोमन भोजनालय इथं आलेलो आहोत. तर तिथं घरगुती पद्धतीचं तुम्हाला जेवण मिळणार आणि स्पेशल अशी बासुंदी सुद्धा मिळते इथे. तर तुम्ही नक्की या भोजनालयाला भेट द्या. आणि चला तर आपण भोजनालयामध्ये जेवणाचा आस्वाद घेऊया. तर इथं भोजनालयाच्या इथं आलोय, पण गर्दी भरपूर आहे, आपल्याला थांबावं लागणार आहे. यांची पंगत झाल्यावर मग आम्ही आतमध्ये जेवायला जाणार आहोत. तर तोपर्यंत वेट करतोय आम्ही. तर दुपारचे जवळजवळ 3 वाजलेत आम्हाला जेवायला आणि आता इथं पंगत आमची बसलेली आहे. सोमन खानावळ जेवणालय भोजनालय इथं आम्ही बसलेलो आहे.
भोजनालय
पाण्याची बॉटल नको आहे.
घेऊन येऊ काय?
आदू काय खाणार तू? बासुंदी खाणार?
इकडे बघ.
आद्विकला स्पेशल ताट आले. काय काय दिले ताटात?
हो म्हण की. काय दिले बघ की तुला ताटात. सांग की काय काय दिले, काय काय दिले, काय आहे ते? हा मोठ्यानं बोल की जरा.
पुरी दिल्या आणि काय दिले? तर आपलं ताट रेडी आहे, बघू शकताय तुम्ही.
कोण घालणार नाही, तूच तू खाणार.
अगदी घरगुती पद्धतीचं अशा प्रकारे तुम्हाला इथं जेवण मिळतंय.
सगळी पंगत आता जेवत आहे. आणि आमची स्पेशल अशी बासुंदी आलेली आहे. आद्विकला बासुंदी. श्रीषा, श्रीषा बसली ट्रेन मध्ये, चालली आमची ट्रेन. आद्विक नाही बसला, आद्विक नाही बसला ट्रेन मध्ये. Bye bye. आद्विकला ट्रेन नको, गाडी पाहिजे म्हणा. गाडी गाडी गाडी. Bye bye. अय गाडी फिरव की, फिरव की. तर आता सर्वांनी पेट पूजा केलेली आहे, जत्रामध्ये जाऊन आलेला आहे. आणि आता आजचा व्लॉग कसा वाटला तुम्हाला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बघ की इकडे बघ की.
तुम्ही या क्षेत्राला नक्की भेट द्या, दर्शनाला या. सर्वांना धन्यवाद. Thank you. Bye bye.
Bye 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 bye.
Bye करा Advik. Bye bye.